नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती भद्रावती आवक आलेली एकशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार चारशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पंचवीस रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली पाचशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये. बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड आवक आलेली दोनशे सहा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार नऊशे शहाऐंशी रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोन रुपये. बाजार समिती हदगाव तामसा जात आहे हायब्रिड आवक आलेली सतरा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे दहा रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये. बाजार समिती घाटंजी जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल आवक आलेली अकराशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे वीस रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल आवक आलेली एकशे बारा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल आवक आलेली नऊशे एकवीस क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार दहा रु आठ हजार शंभर रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार एकशे साठ रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली बाराशे क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार एकशे दहा रुपये, कमाल दर आहे आठ हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.